असं म्हणतात, अमृताहुनी गोड विठुरायाच्या भेटीची ओढ. या विठुरायाच्या भेटीच्या ओढीनं लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेनं निघाले. त्यांच्या विठुरायाच्या भेटीचा रस्ता सुकर व्हावा यासाठी यंदा सरकारनं विशेष प्रयत्न केले. वारकरी बंधूंसाठी वारकरी महामंडळाची स्थापना सरकारनं केली आहे. हे मंडळ वारकऱ्यांचे सर्व प्रश्न सोडवण्याचं काम करेल आणि पालखी सोहळ्याच्या मार्गाची सुधारणा करणं, स्वच्छता, आरोग्य, निवारा आणि अन्य सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद सुद्धा करेल. यावर्षीपासून पहिल्यांदाच वारकऱ्यांना अर्थसहाय्य आणि विमा संरक्षण कवच देण्यात येत आहे. तसंच निर्मल वारी अंतर्गत सर्वत्र स्वच्छ रस्ते, स्वच्छतागृह, शुद्ध पाणी अशा सर्व आवश्यक गोष्टी पुरवल्या जात आहेत. ठिकठिकाणी आरोग्य केंद्र उपलब्ध करून देण्यात आली असून त्यात फ्री चेकअप आणि आपत्कालीन वैद्यकीय मदत लगेच उपलब्ध होऊ शकते. विठुरायाला सर्वात प्रिय त्याचा भक्त आहे. त्याच्या पूजेपेक्षाही त्याच्या भक्तांच्या सेवेनं तो सुखावतो आणि म्हणूनच वारकरी भक्तांच्या या सेवेनं निश्चितच विठुराया सुखावेल.